मला असा आनंद झाला एवढी मोठी दिंडी पाहून का बा मला असं वाटलं का पंढरीच्या वाटाना चाललो आपणही, तर मग आपण एखादा अभंगाचा चुटका म्हणावा बा.
काय नेमका चुटका आहे तो?
आता अभंग म्हणतो ना, असा कसा रे मायेचा भुकेला, तुझी बोंब झाली तुझ्या पंढरीला, तुझी बोंब झाली तुझ्या पंढरीला, तुझ्या नादान देवा गोऱ्या कुंभारान, चिखल म्हणून यान बाळा तुडविल. असा कसा रे भक्तीचा भुकेला, तुझी बोंब झाली तुझ्या पंढरीला. जय हरी.
अजून काय नवीन सादर करणार आहे कॉमेडी म्हणून? काहीतरी कॉमेडी करून दाखवा वारीतल्या लोकांना.
हो, वारकऱ्यांसाठी कॉमेडी सुद्धा आहे. वारकरी म्हणजे हे आपले मित्र आहे, अख्ख्या देवा देवाच्याच भरोशावर सगळे चालले नाही का. कुठं काही आडी अडचणी नाही, कुठं काहीच नाही. पंढरपूरचा पांडुरंग सगळं आपल्या संघचे म्हणजे आपल्या मांग चेंडू राहिला. त्याच्यामुळं वारकऱ्यांना माझी अशी विनंती आहे का कुणी कोणाशी भांडू नाही, मस्त रस्त्यांनी व्यवस्थित चालावा. जय हरी.